होते की नवीन म्हणलं नवीन साड्या बायांच्या, तुम्ही पण नवीन नव्हती घातली, तुम्हाला तर चेंज करायची होती.
ब्लाऊज तयार नाही ना.
ॲक्च्युली ती मी गौरीला घेतली होती, नवीनच होती ना, मी एकदा पण घातली नव्हती ना.
हा, तुम्ही नव्हती घातली, ती नव्हती.
त्याच्यामुळं
त्यांची रेडी होती ना ब्लाऊज वगैरे. माझं कसं कस्टमरचे ब्लाऊज शिवले, त्यामुळे माझं तयार नव्हती काहीच.
ते माझं माझं रुपाली ताईनं.
त्यामुळे पहिली होती तीच घातली.
मला पिस्ता कलर आहे ना खूप आवडलाय बरं का.
घ्यायचं आहे का तुम्हाला?
काय आता तुम्ही देताय का?
अहो आहेत ना भरपूर मुलचंदमध्ये, त्या दिवशी भरपूर व्हरायटी होते ह्याच्यात.
मला नाही दिसली ना पण.
होत्या ना ताई, ह्यांनी पण
होत्या हो, मी हातात घेतली नंतर ठेवली.
मनीषाने आम्ही गेलो तेव्हा नव्हतीच.
लास्टपर्यंत घेतलेले हातात.
खालच्या साईडला आपण काउंटर पशीच होते अहो.
तर ही ना साडी खूप छान आहे, मला लई आवडली. 1300 रुपयाची आहे ना, फक्त 5 रुपये कमी आणि 1300 रुपये.
1295 ना?
छान आहे.
त्यांनी आता हे का केले काय माहिती, 5-5 रुपये कमी आहे की नाही. ही 800 रुपयाची ना
800चीच ना?
मग?
650.
650.
अच्छा हा,
अच्छा, तुम्ही त्या रुपाली ताईने घेतलेली.
ही 650 मीच आणलेली स्वतः
हां, तुम्हीच आणलेली. खोला बरं जरा, हे पल्लू आहे.
ही साडी ना आता मीच आणलेली, मला माहिती आहे, पण पाठक ताईला बघायची म्हणून आता खोलून दाखवते.
छान आहे ना?
तुम्ही दोघी पण आहे ना घड्या लय भारी घालता बरं का साड्यांच्या, मला लय आवडतं तुम्ही घड्या घालता त्या.
मला आवडली साडी, हा कलरमधला खूप छान वाटतो.
खूप छान घड्या घालतो ना आम्ही. तुम्ही शिकवा ना एकदा आम्हाला.
किती वेळा शिकवायचं?
नाही नाही येत घडी घालत.
असंच ते कपाटात ना ठेवायला जागा नाही म्हणून अशाच ठेवायच्या बॅगेत, जशा आणल्यात तशाच.
<laughs> होय.
ही माझी आहे आणि मी ते म्हणले ना रुपाली ताई, ती ग्रीनवाली मी आधी हातात घेतली नाही, नंतर ती ठेवली आणि ही घेतली मी.
तर माझ्याकडे पण आहे बरं का, माझा जांभळा कलर आहे आणि माझ्या याला फॉल वगैरे लावून तयार केलेली आहे ना रुपाली ताई तुम्ही.
हां तयार आहे.
तर रुपाली ताईंनी ना फॉल वगैरे लावून
तुम्ही म्हणताय ना तुमची जरा हे ना बॉर्डर ब्रॉड आहे,
नाही, एवढीच येईल ताई, एवढीच येईल.
एवढीच येईल ना? ते बघण्यात जरा कन्फ्यूज होतो ना आपण.
फक्त एवढंच आहे, माझा जांभळा कलर आहे आणि तुमचा हा, तुमची ग्रीन कलर आहे ना, आणि हा मोरपंखी.
मोरपंखी.
नाही, तुमचा जांभळाच आहे,
हां मी ह्या ह्या दोन्ही पण मी कन्फ्यूज होते पण.
पण तुमचे ब्लाऊज पीस दोघींचे सेमच दिलेत आहे ना.
हां
मरून
जरा कलर वेगळा येईल ना हो? कलर सेम आहे.
नाही सेम आहे.
काय म्हणून तुमच्या साडीला मरून कलरचा ब्लाऊज दिला असेल मग रेड
मरून नाही हो,
पिंक आहे.
पिंकमध्ये रेड आणि पिंक मिक्स कॉम्बिनेशन असतं ना तसं.
काय माहिती, मग लाईटीत तसं वाटत होतं का रात्रीचं.
हां
छान आहे ना साडी?
तर मी ना ही साडी आणली, बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं ही साडी ना, ह्या साडीचं नाव विचित्र साडी, नावच साडीचं नाव विचित्र आहे. आपण जर म्हणलं ना कोणती साडी का विचित्र,
विचित्र सिल्क.
<laughs> कारण आमच्या गुड्डाला मी म्हणलं मी तुझ्या लग्नात आहे ना विचित्र साडी घालणार आहे, ती म्हणली ही कसली साडी, आणि तिच्याकडे ती तसली साडी आहे, पण नाव नव्हतं माहिती तिला त्या साडीचं.
ते
आणि ही पाठक ताईंची दिवाळीला आणली होती बाईनी साडी. केवढ्याची आणली होती?
ती 1300 1400ची होती.
तसेच 1795.
ती 1400ची होती. ही 1795ची.
1400ची होती ना?
1695.
1400ची साडी आणली होती शैलाताईंनी बरं का. बाईला आवडली नाही, मग बाई चेंज करायला गेली आणि ही साडी आणली 1600 रुपयाची, है ना.
किंमत आहे त्याच्यावरती
1695.
तर ही साडी मला आवडली, त्या साडीपेक्षा ही साडी आवडली.
काठे त्याची किंमत आहे बघा, बघू शकता.
हां, काही तर किंमत आहे 3675ची 1675ला.
लेबल नाही काढलेलं. 1675.
आणि मुलचंद जिंदाबाद.
छान असते.
आपली शॉपिंग तिथूनच असते ना.
हां, आम्ही दुसरीकडे जात नाही.
तिथं असं किंमत पण असते, तशी साडी पण भेटते.
अजून कोणत्या साडी अशा फॉल्ट लागलाच नाही आपल्याला, है ना?
भरपूर व्हरायटी. हा.
नाही, ती माझ्या साडीला काय झालं होतं, म्हणजे पैसे भरपूर होते तसे मला माझ्याकडे सेम कलर झाला तो.
चांगल्या साड्या मस्त.
महाग होती पण सेम होती म्हणून त्याच्यामुळे म्हणजे जाऊ दे.
ही पेपर कॉटन आहे ना, ह्या पण साड्या त्या दिवशी होत्या बरं का, पण छकुला मला म्हणली
ही रुपाली ताईंची. पण कलर खूप छान वाटतो मला याचा.
नका घेऊ काकी, म्हणली फुगण, मग मी नाही घेतली.
फुगेल का?
तिचं नाव काय होतं? अनुराधा होतं साडीचं. ते फुगायला बसली
धुतल्यावर ताई सॉफ्ट होईल.
म्हणून नाही ना त्याची घडी मोडली नाही.
नाही होणार.
नाही,
ही साडी वेगळीच आहे.
म्हणून तर ते नाही खोलली.
ताईंची केलं का चालू? त्रिकोण चालू केला का?
रुपाली ताईंची आम्ही
ही रुपाली ताईंची बा विचित्र साडी.
छान आहे.
आणि रुपाली ताईंची माझी साडी सेम आहे. माझा पण हाच कलर येईल, हाच same.
हाच आहे ना?
Blouse piece colour change आहे.
एवढंच आहे. माझा ब्लाऊज येईल ग्रीन कलरचा आणि यांचा येईल पिंक कलरचा. ब्लाऊज काढला.
हो काढलाय.
मग तसं कलर खूप छान वाटतो हा पण आहे ना. त्यांना म्हणून म्हटलं हाच कलर घ्या तुम्ही, त्यांच्यावर खूप छान वाटतं.
छान आहे. साडी घातल्यावर पण लय मस्त दिसते. सोनाने घातली होती ना, एकच नंबर दिसते.
सूत पण खूप छान आहे हो.
माझी ती कॉफी कलरची पण साडी छान आहे बरं का.
काल घातलेली.
हां, कालच्या व्हिडिओमधली मस्तच होती.
रुपाली ताईंनी पण भरपूर शॉपिंग केली आहे दिवाळीला आणि है ना, भरपूर सगळ्यांची शॉपिंग भरपूर झालेली आहे. तर चला, आमची शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
ते
थांबा ना, अजून कुर्ती ते दाखवते ना. हे बघा ही कुर्ती,
अच्छा, ही रुपाली ताईंनी कुर्ती आणलेली आहे 500 रुपयाची.
हे त्या दिवशी आम्ही घागरे घ्यायला गेलो तेव्हा घेतलेले ना तुम्ही.
हां, आम्ही शॉपिंग करत होतो ना तेव्हा.
500 रुपयाची खूप छान वाटते ना डिझाईन वगैरे.
छान आहे, कपडा पण छान आहे. हे मुलचंदमधूनच घेतलंय का?
हां, मुलचंदमधून घेतलं.
हा वन पीस मी घातलेला खूप छान वाटतोय.
म्हणजे तुम्ही त्याचं उद्घाटन केलंय म्हणजे.
रुपाली ताईंचा आहे. रुपाली ताईंचा आहे. मी याला त्या म्हटल्या घालून बघा, तर मी घातला, खूप छान वाटतोय.
वन पीस आहे.
550 ना? 700.
550 असेल.
केवढ्याच आहे?
450, 450.
बिल काढून टाकलं का?
असेल ना किती
नाही हो.
550वाला येतो, 450वाला नाही.
550च आहे. छान भेटलं मग. माझं 650 आहे, त्या दिवशी आणला. तुम्ही पाहिलं
फोटोमध्ये. लेंथ त्याची एवढीच आहे का? शॉर्ट आहे जरा.
शॉर्ट आहे.
अजून त्याला फिटिंग करायचं आहे, लेंथ जास्त आहे ना त्याची, लेंथ कमी करायची आहे.
कलर छान वाटतोय ना?
कलर छान आहे.
मला त्याशी मुलचंदला गेलं गाऊन बघायचं झालंच नाही, किती गर्दी आहे ना.
दिवाळीची जशी शॉपिंग आणले ना तशीच बॅगेमध्ये, त्याला काही वरती काढलेलं नाही.
ब्लाऊज आले शिवायला ना भरपूर, त्याच्यामुळे.
हां,
त्यांचं राहिलं होतं शिवायचं लय.
अजून फिटिंग करायची त्या ड्रेसची वगैरे.
हा, ह्या 250ला दोन पॅन्ट. हा.
एक, हां, 250ला एक आहे.
हा, 250ला एक, 500ला दोन.
500 मध्ये 2 सिंगल पीस घेतला ना 300 होतं.
माझी मी ग्रे कलरची नाही, आता तशीच आहे का. परवा दिवशी
250लाच
मग मला दिसलं नाही तिथं, होती का?
जिथं हे आपण टॉप घेतो ना,
कुर्ती टॉप शॉर्ट कुर्ती वगैरे जीन्स भेटते तिथं.
नंतर गेलं मग बघू.
छान आहे, पण घातल्यावर भारी वाटतं एकदम. कारण मी ग्रे कलरची आणलेली, छान आहे.
टिकतो ना हा कप.
मी दोन आणीन 500.
मी त्याच्यासाठी आणली ती मॅचिंग होईल ना त्याच्यावर ती कुर्ती म्हणून.
बरं, मी हे घालून पाहते बरं का कसं दिसतंय.
तर थांबा आहे. ही सगळी ना मेघाताईने शॉपिंग दाखवली, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, है ना. सगळी शॉपिंग मेघाताईने दाखवली, खरी जर रुपालीताई माझी आहे. तर चला बाय बाय करा मेघाताई.
Bye bye. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा.
Bye bye.